धावत्या बाईकवर रिल्स बनवताना आयुष्य थांबले. एकाचा जागीच मृत्यू, दुसऱ्याचे पाय निकामी. मयत व जखमी दोघेही जालना जिल्ह्यातील गणेशपूरचे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रील्सच्या नादात कार दरीत कोसळून युवती मयत झाल्याची घटना ताजी असतानाच बीडमध्येही रील्सच्या नादात एकाचा जीव गेला आहे. जालन्याहून तुळजापूरला निघालेल्या दोन मित्रांनी धावत्या दुचाकीवर रील्स बनवली. यावेळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी कठड्याला धडकून अपघात झाला. यात मागे बसलेला एक जण जागीच ठार झाला, तर दुसरा गंभीर जखमी असून त्याच्या दोन्ही पायांचा चुराडा झाला आहे. ही घटना शुक्रवारी दुपारच्या वेळी बीड बायपासवर घडली. हे दोन्ही मित्र जालना येथील रहिवासी आहेत. अनिरुद्ध कळकुंबे वयवर्ष पंचवीस असे मयताचे नाव आहे, तर मधु शेळके वयवर्ष तीस, दोघे राहणार गणेशपूर जालना हा जखमी आहे. दोघेही शुक्रवारी सकाळीच आपल्या दुचाकीवरून एम एच एकवीस एम अकरा चोपन्न यावर बीडमार्गे तुळजापूरला जात होते. मधु हा दुचाकी चालवत होता, तर अनिरुद्ध मागे बसलेला होता. बीड बायपासवर आल्यावर दुचाकीवर असतानाच अनिरुद्ध याने आपल्या मोबाईल रील्स बनवण्यासाठी व्हिडिओ तयार करू लागला. यावेळी दुचाकी चालक असलेल्या मधुचे लक्ष विचलित झाले असून बाजूच्या कठड्यावर जाऊन दुचाकी आदळली. यामध्ये डोक्याला व छातीला मार लागल्याने अनिरुद्धाचा जागीच मृत्यू झाला, तर कठडा व दूरपर्यंत फरफडत गेल्याने मधुच्या दोन्ही पायांचा चुराडा झाला. हा सर्व प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावरही व्हायरल झाला आहे. या दोघांनाही जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. जखमीला छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले होते. या प्रकरणी शनिवारी दुपारपर्यंत बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती. S twenty four मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.